खोपोली नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 6 मधील रस्त्यांसह विविध विकास कामे त्वरित पूर्ण करा. युवासेना जिल्हा संपर्क प्रमुख सोनू शेलार यांनी निवेदन देऊन नगरपालिकेकडे केली मागणी. खोपोली प्रतिनिधी. शिंदे गट युवासेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख सिद्धांत उर्फ सोनू शेलार हे नेहमीच खोपोली नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 6 प्रभात सर्वांगीण विकास व्हावा या प्रामाणिक उद्देशाने सतर्क राहून वेगवेगळ्या माध्यमातून निधी उपलब्ध करत विकास कामे मार्गी लावत असतात. पुन्हा एकदा आपल्या प्रभागाच्या विकासासाठी शिवसेना युवा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे सोनू शेलार ॲक्शन मोडमध्ये आले असून प्रभाग क्रमांक 6 मधील खालची खोपोली परिसरातील अंतर्गत रस्त्याचे काम अर्धवट स्थितीत राहिल्यामुळे परिसरातील नागरिकांना पावसाळ्यात अडचणींना सामोरे जावे लागत असल्याने नागरिकांची ही गैरसोय दूर व्हावी म्हणून सोनू शेलार यांनी नगरपालिका प्रशासनाला निवेदनाद्वारे पत्रव्यवहार करत विकासकामे व रस्त्यांची झालेली दुरावस्था तात्काळ दुरुस्ती करत नागरिकांसाठी रस्ता सुखकर करावा व यातून नागरिकांची होणारी गैरसोय थांबवावी अशी मागणी केली आहे. खोपोली नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 6 मधील खालची खोपोली येथील शरीफ मिस्त्री घर ते भोईर घर इथपर्यंत केलेला रस्ता हा भोईर घर ते कमलाबेन हॉलपर्यंत करणे तसेच शरीफ मिस्त्री घर ते शादब खान घर पर्यंत करण्यासाठी युवासेनेचे शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख सिद्धांत उर्फ सोनू शेलार यांनी नगरपालिका प्रशासनाला निवेदनाद्वारे मागणी करत नागरिकांची होणारी या रस्त्याअभावी गैरसोय दूर करावी अशी मागणी केली आहे. तर निवेदनातून युवासेनेचे शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख सिद्धांत उर्फ सोनू शेलार यांनी मागणी करताना म्हणाले की, प्रभाग क्रमांक 6 मधील खालची खोपोली येथे शरीफ मिस्त्री घर ते भोईर घर इथपर्यंत रस्ता केलेला आहे, मात्र सदर रस्ता पूर्ण केलेला नाही. सदरचा रस्ता पूर्ण न झाल्यामुळे सदरील परिसरात असलेल्या इमारतींच्या तळमजला व कंपाऊंडमध्ये पाणी शिरते. तसेच येथील नगरपालिका क्वार्टर्स व घरांमध्ये देखील पाणी शिरले होते. त्यामुळे नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला होता. तरी येथील नागरिकांना या त्रासापासून कायमस्वरूपी सुटका व्हावी म्हणून सदरचा रस्ता भोईर घर ते कमलाबेन हॉलपर्यंत व शरीफ मिस्त्री घर ते शादब खान घर पर्यंत करण्यात यावा, म्हणजेच सदरचा रस्ता पूर्ण होऊन संबंधित परिसरातील सर्व नागरिकांना दिलासा मिळेल. तसेच येथील नागरिकांना भेडसावणारे प्रश्न त्वरित मार्गी लावण्याबाबतचे निवेदन शेलार यांनी नगरपालिका प्रशासनाला दिले आहे.